जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही ठीकच असाल. तर मी मॅडी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आपण चाललोय आंबेडकर उद्यान इकडे, म्हणजेच आपल्या कॉलनीमध्ये जे गार्डन आहे तिकडे आपल्या बाबासाहेबांचा जो स्टॅच्यू आहे त्याचं आज उद्घाटन आहे. तर आपण तिकडे चाललोय. तुम्ही पण या लवकर, मी पण चाललोय. तर मी तयारी वगैरे केलेली आहे. आता माझ्या मित्रांनी फोन केला की भाई लवकर ये, लवकर ये, आपल्याला जायचं आहे. ते कधीपासून फोन करतायत. आणि बघा, आमचा भाऊ केस वगैरे पण कापून आलोय, फुल चिकना विकना बनून आलाय. आज फुल धमाल मस्ती करू आपण तिकडे, आज मचाएंगे फुल. चला तर मग भेटतो डायरेक्ट तुम्हाला खाली. Let's go. तर मित्रांनो, आपल्याला आपला भाऊ भेटलेला आहे मोहित. हा बघा, तुम्ही पाहू शकता. काय बोलता भावा, कसा आहेस? खूप दिवस.
बाकी जय भीम.
जय भीम सर्वांना परत एकदा. तर भाऊ, तुला कसं वाटतंय? आता आपण चाललोय गार्डनला, आपल्या बाबासाहेबांच्या पुतळ्याची ओपनिंग आहे त्याच्यासाठी. तर तुला आज कसं वाटतंय?
तर आज आम्हाला खूप चांगलं वाटतंय. जिथं आज आमच्या बाबासाहेबांची स्टॅच्यूची ओपनिंग आहे, तर आता आम्ही जाऊन तिथे खूप धमाल करणार आहोत. तुम्ही पण नक्की बघा आमच्या ब्लॉगमध्ये, भावाच्या ब्लॉगपर्यंत.
शेवटपर्यंत राहा, फुल मज्जा येणार आहे. आता अजून पब्लिक आपल्याला भेटेल पुढेच. आता आम्ही लोक चाललोय. बघा, पाठी पण आपला एक माणूस आहे, आम्ही तिघे जण चाललोय. आता अर्धी पब्लिक तिकडे भेटेलच. तर चला, ब्लॉग शेवटपर्यंत बघा, भेटतो तुम्हाला डायरेक्ट तिकडे. लेट.
संगत असतील त्यांनी जागा सोडा आणि थोडंसं मागे या.
सो गाईज, तुम्ही पाहू शकता, आता आम्ही आलेलो आहे गार्डनला.
बाकी म्हातारे वगैरे असेल तर थांबा, काही प्रॉब्लेम नाही.
ऑर्केस्ट्रा चालू आहे, तुम्ही पाहू शकता.
चला चला, प्लीज प्लीज, कारण त्यांना अं, ते जी
घर घर ती बाई जात भावाच्या पारी, यात मले आली बाई, मन केलं माहेरी, यात मले आली बाई.
जय सो, जय सो. तर गाईज, अशा प्रकारे मी गार्डनच्या आतमध्ये आलोय. तुम्हाला मी जवळून पुतळा दाखवतो, चला. ब्लॉगला हा पहा.
हा बघा आपला स्टॅच्यू कसं वाटतोय.
की पाठीमागे भरपूर गर्दी आहे. फोटो स्वयंसेवकांना विनंती आहे, जेवढे आले अभिवादन करायला आले त्यांना डाव्या बाजूने बाजूला करा सगळे, आणि सगळ्यांना फोटो काढायला संधी मिळेल, पण ही फोटो काढण्याची वेळ नाही. सगळ्यांनी समजून घ्या, पाठीमागे अजून खूप गर्दी आहे. सगळ्यांना विनंती आहे, सगळे बाजूला करा. सगळे अरे
काढला ना.
सगळ्यांना विनंती आहे स्वयंसेवकाला की उजव्या बाजूने जे गेट आहे त्यातून सर्वांना, सर्व बांधवांना आपण हे करायला लावा. त्या ठिकाणी आपल्यासाठी या ठिकाणी बाहेर डीजेची व्यवस्था केली, तर ज्याला कोणाला आनंद उत्सव साजरा करायचा असेल त्यांनी त्या ठिकाणी नाचावं. बाहेर डीजे लावलेला आहे. सर्व कार्यकर्त्यांना, व्हॉलेंटियर्सला विनंती आहे, स्वयंसेवकांना की उजव्या बाजूने सगळ्यांना बाहेर करा. फोटो काढण्यासाठी या ठिकाणी गर्दी करू नका, फक्त अभिवादन करा आणि उजव्या साईडने सगळे बाजूला व्हा. सगळ्यांना विनंती आहे.
सो गाईज फायनली मी आता घरी आलेलो आहे. सगळं संपलेला आहे. जो आपला प्रोग्राम होता तो फिनिश झाला आणि मी तिकडून घरी आलो, मस्त नाचलो वगैरे, फुल एन्जॉयमेंट केला आणि पुतळ्याचं उद्घाटन केलं वगैरे. तर तुम्हाला तो पुतळा कसा वाटला, आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आणि आपले शंभर सबस्क्रायबर कंप्लीट झालेलेच आहेत, तर मला खूप भारी वाटतंय की माझे शंभर सबस्क्राईब कंप्लीट झालेत. असेच तुम्ही सपोर्ट करत राहा आणि असेच माझ्या पाठीशी राहा. अं, तर हा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि आपल्या जय भीम मंडळींना पण जास्तीत जास्त शेअर करा हा व्हिडिओ. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. बाय.